श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता, ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कोणी गुरुवर सोये हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथाचा जगन्नाथ, अनाथाचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कशपुला अस्तिकाची दैन्यगती, अस्तिकाची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अंधातरी, यमा वाटे ज्याची भीती योगीश्वर हाच यती, योगीश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी, कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्तगुरु एकमुखी, दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला सोये चिंतामणी, सुखी होवे सारे जन तेथे धावे जनार्दन, तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला माध्यान्हाच्या रविप्रत, माध्यान्हाच्या रविप्रत. रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत, स्वामी पदा दंडवत, स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.